नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कावेरी शुद्धीत नसते आणि यश मात्र तिला बेडवर झोपवण्यासाठी सांगत असतो. तेव्हा मात्र कावेरी शुद्धीत नसताना सगळं काही कबूल करते की तुमची एवढी सवय मला लावू नका, मला त्रास होईल. आणि हे ऐकून मात्र यशच्या चेहऱ्यावर फारच आनंद असतो. त्यानंतर पुढे ती म्हणते, मी इथे कित्येक दिवस राहणार आहे, जेव्हा उदय भाऊजी येतील तेव्हा मी या घरातनं निघून जाईल, मग मात्र कसं होणार, मला खूप त्रास होणार, तुमची मला सवय एवढी लावू नका. सतत ती हेच बोलत असते. हे ऐकून आता इकडे यशला खूप आनंद होतो आणि तुम्ही आता शांतपणे झोपा असं म्हणून तो आता कावेरीच्या अंगावर पांघरून टाकतो. त्यानंतर तो मनाशी म्हणतो, पण मला तुमची इतकी सवय झाली आहे ते मी तुम्हाला कसं सांगू हेच मला कळत नाही. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळं काही यामिनीने केलेलं आहे हे मात्र कावेरी आता सगळ्यांसमोर आणते आणि त्यामुळे आता कावेरीने सगळ्यांसमोर सत्य आणलेलं असतं. तर दुसरीकडे मंदार सगळे पेपर साईन करत असतो. तर तेवढ्यात मात्र कावेरी तिथे पूजेचं सगळं सामान घेऊन येते आणि आता दिवा धूप हे सगळं पेटून सगळीकडे आरती देत असते. तर तेवढ्यात मुद्दामून दिवा ती त्या पेपरवर सांडवते आणि ते पेपरच जाळते. त्यानंतर कावेरी रूममध्ये येते, तिच्या मागोमाग यश सुद्धा येतो. मला माहिती आहे तुम्ही हे सगळं मुद्दामून केलं, पण का केलं या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे. आणि त्यामुळे आता कावेरी प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.